महाराष्ट्रातील हिंगोली, नांदेडसह परभणी या भागामध्ये आज सकाळी 7च्या दरम्यान भूकंपाचा तीव्र धक्का बसलाय. भूकंपाच्या धक्क्याने हा भाग हादरून गेलाय आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या भूकंपाची तीव्रता 4.2 रिश्टर स्केल इतकी असल्याचं सांगितलं जाते. प्रशासनाकडून नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन जरी करण्यात आलेलं असलं तरी सुद्धा मागे म्हणजे मार्चमध्येच हिंगोली, परभणी आणि नांदेड भागामध्ये सकाळी 6 दरम्यान भूकंपाचा तीव्र धक्का बसला होता आणि त्यावेळेस त्याची रिश्टर स्केलवरती नोंद झाली होती 4.5. आता या लागोपाठ झालेल्या सकाळच्या भूकंपाने तिथल्या नागरिकांमध्ये किल्लारीच्या आठवणी नक्कीच ताज्या झालेल्या असणार आहेत. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात आज झालेल्या भूकंपाची आणि मराठवाड्यामध्ये सातत्याने भूकंप का होत आहेत यामागच्या कारणांची. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज झालेल्या भूकंपाचं केंद्र वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे गाव असल्याचं सांगितलं जातंय आणि याची पुष्टी नॅशनल सेंटर ऑफ सिस्मॉलॉजी यांनी केलेली आहे. या भूकंपाची खोली 10 किलोमीटरपर्यंत असल्याचं सांगितलं जातंय आणि या भूकंपात कोणतीही जीवितहानी अथवा वित्तहानी झाल्याचं वृत्त अजूनपर्यंत आलेलं नाही. मार्चमध्ये जो भूकंप झाला होता त्या भूकंपामध्ये सुद्धा वसमत तालुक्यातील दांडेगावजवळील रामेश्वर तांडा हे केंद्रस्थान होतं आणि आता तिथंच वसमत तालुक्यातलं पांगरा शिंदे गाव आजच्या भूकंपाचं केंद्रस्थान आहे. Latur जिल्ह्यातील किल्लारी येथे 30 सप्टेंबर 1993 मध्ये जो काही भूकंप झाला होता त्याच्यानंतर अलीकडच्या काळातील हे दोन मोठे धक्के असल्याचं सांगितलं जाते. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 3 ते 4 वर्षापासून जमीन हादरण्याचे प्रकार वाढलेले आहेत. जमिनीच्या आतमधून आवाज येतोय, हादरे बसतायत आणि वारंवार होणाऱ्या ह्या ज्या घटना आहेत ह्या त्या तिथल्या गावकऱ्यांसाठी सवयीच्या झालेल्या आहेत. विशेषतः औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळदरी, राजदरी, सोनवाडी, काकडदाबा, फुलदाबा या गावांसह वसमत तालुक्यातील वापटी, कुपटी, पांगरा शिंदे, वाईतर, कळमनुरी तालुक्यातील सिंदगी, बोल्डा, पोत्रा, नांदापूर या भागामध्ये हे जमीन हादरण्याचे प्रकार वाढलेले आहेत. मराठवाडा जो आहे हा संपूर्ण मराठवाडाच भूकंपप्रवण क्षेत्र झाला असून या भागामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये भूकंपाचे धक्के बसल्यानं आता या ठिकाणी भूकंप नेमका कोणत्या कारणांमुळे होतोय या संदर्भात संशोधन होण्याची गरज निर्माण झालेली आहे. हैदराबाद येथील NGRI national geophysics research institute या संस्थेचे संचालक डॉक्टर जनार्दन नेगी आणि त्यांचे सहयोगी कृष्णा अब्राम यांनी 1973 मध्ये कर्नाटकातील विजापूर ते कृष्णा खोऱ्यापर्यंत पायी चालून भूभौतिक अभ्यास केलेला होता आणि या अभ्यासात त्यांनी ग्रॅव्हिटोमीटरचा वापर केला होता. त्यांना त्यावेळेस कुर्डुवाडी रिफ्ट जी आहे ती आढळून आली होती. त्यावेळेस हे रिफ्ट ॲक्टिव्ह होती आणि त्यावरून त्यांनी 20 वर्षानंतर मराठवाड्यामध्ये भूकंप होईल असं भाकीत केलेलं होतं आणि अगदी त्याच पद्धतीने 1993 मध्ये भूकंप झाल्याचं दिसून येतं. आता हे भूकंप का होतात हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे पृथ्वी आपल्याला वरती शांत जरी दिसत असली तरी सुद्धा आतमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू असतात. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आतमध्ये लावा असतो आणि ह्या लावावरती ह्या पृथ्वीचे जे तुकडे आहेत ज्याला प्लेट्स असं म्हणलं जातं, हे सर्व प्लेट्स जे आहेत या तरंगतायत आणि या तरंगणाऱ्या प्लेट ज्या आहेत कधी एकमेकांवरती आपटतात, कधी एकमेकांपासून लांब जातात आणि याच्यामुळे होतं काय तर भूकंप होतात. जर का उदाहरणादाखल आपण बोलायचं म्हटलं तर सुरुवातीला आजच्या दिवशी आपल्याला जो भारत दिसतोय हा आफ्रिका खंडाला लागून होता, त्याच्यानंतर तो तिथून तुटला, नंतर मादागास्करपासून तो तुटला, नंतर सेशल्सपासून तो तुटला आणि आजच्या दिवशी दिसत असलेला भारत आपल्याला दिसतोय. आणि ही सर्व प्रोसेस काही काही वर्षांमध्ये झालेली नाहीये, तर कित्येक लाखो वर्ष याच्यासाठी गेलेले आहेत आणि आतमध्ये भूगर्भामध्ये या संदर्भातल्या हालचाली ह्या सातत्याने सुरू असल्याचं दिसून येते. आणि म्हणूनच आपल्याला सध्या हे कुर्डुवाडी रिफ्ट जी आहे ही सातत्याने चर्चेमध्ये आलेली दिसून येते. कुर्डुवाडी रिफ्ट घ्या, कोयना रिफ्ट, गोदावरी रिफ्ट, या ठिकाणी असं लक्षात येतंय की आतमध्ये काहीतरी हालचाली चालू आहेत. कधी ह्या प्लेट ज्या आहेत या एकमेकावरती घासतायत, कधी लांब जात आहेत आणि म्हणून हे भूकंप होत आहेत. तरी सुद्धा या संदर्भात सखोल असं संशोधन होणं गरजेचं आहे. भूकंप होण्याच्या अगोदर काही त्याचे संकेत मिळत असतात, त्या संकेतांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. विहिरीच्या पाण्यावरून त्याचा अंदाज लावता येतो किंवा प्राण्यांच्या ज्या हालचाली आहेत त्याच्यावरून या संदर्भातला अंदाज लावता येतो, फक्त अंदाज लावता येतो. आता भूकंप होणारच आहे म्हणजे जसं सांगितलं जातं की उद्या रेड अलर्ट आहे, पाऊस जोरदार पडेल, तसं भूकंपाबद्दल कोणतेही भाकीत करता येत नाही. आजच्या दिवशी त्या संदर्भातली अशी कोणतीही विज्ञानामध्ये सोय तरी दिसून येत नाहीये. क्रस्टल विकनेस हे सुद्धा एक कारण असू शकतं ज्याच्यामुळे मराठवाडा हा जो भाग आहे या ठिकाणी भूकंप वाढलेले आहेत असं सांगितलं जातंय. आता या भूकंपाच्या सोबतच नवीन एक व्हायरल होताना दिसते बातमी, ती म्हणजे भूकंप झालेला आहे याचा अर्थ पाऊस खूप चांगला पडेल असं सांगितलं जाते. तर आता या दोघांचा संबंध आहे का हे सर्वप्रथम आपण समजून घेणं गरजेचं आहे. पण असं सांगितलं जातं या क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत, वैज्ञानिक जे आहेत त्यांच्यानुसार भूकंप आणि पाऊस हे दोन पूर्णपणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता टेक्टॉनिक प्लेट्स, मगाशी मी जसं म्हणलं की जो आतमध्ये लावा आहे त्याच्यावरती ह्या प्लेट्स तरंगत असतात, या प्लेट्स एकमेकांवरती आदळतात, लांब जातात, याच्यामुळं भूकंप होतो. म्हणजे हे सर्व भूगर्भातल्या हालचालीवरती अवलंबून असतं भूकंप वगैरे ह्या गोष्टी. आणि याच्या अगदी विरोधामध्ये पाऊस कशामुळं पडतो तर ते एक जलचक्र, आपण लहानपणी विज्ञानामध्ये शिकलेलं जे असेल जलचक्र जे आहे याच्यामुळं पाऊस पडतो. कंडेन्सेशन, परत पाण्याची वाफ, या सगळ्यांचा ह्याच्यामध्ये संबंध असतो. म्हणजेच काय तर पाऊस जो आहे जमिनीवरती ज्या काही गोष्टी घडतात त्याच्यामुळं पाऊस पडतो आणि भूगर्भामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्याच्यामुळे भूकंप होतो. त्याच्यामुळे दोघांचाही काही संबंध असल्याचा पुरावा आजच्या दिवशी तरी मला सापडलेला नाही. हां, पण हे निश्चितपणे शास्त्रज्ञ काही जे आहेत, काही शास्त्रज्ञ मान्य करतात की मोठ्या प्रमाणात जर का पाऊस पडला, म्हणजे कमी वेळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि तोच पाऊस सलग 4-5 दिवस जर का पडत राहिला तर मात्र भूकंपाची शक्यता नाकारता येत नाही असं मानणारा निश्चितपणे एक गट आहे. पण त्या संदर्भात सुद्धा संशोधन चालू आहे. आता पुढचा अजून एक मुद्दा ते म्हणजे भूकंप झाला तर काय काळजी घ्यायला. आता जवळपास सगळ्यांना माहिती आहे की भूकंपाचा जर का धक्का बसला, हादरे जर का जाणवायला लागले तर तातडीने घरातून बाहेर पडायला पाहिजे, मोकळ्या जागी येऊन थांबलं पाहिजे. बाहेर पडणं जर का शक्य झालं नाही तर घरामध्ये जे काही मजबूत फर्निचर आहे त्या फर्निचरच्या खाली जाऊन लपणं आवश्यक आहे. तरीसुद्धा सगळ्यात बेस्ट उपाय काय, तर जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर घरातून बाहेर पडायचं आणि मोकळ्या जागी जाण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून जीव आपला वाचेल. इतर हानी झालेली चालेल, वित्तहानी झाली तर चालेल, पण जीवितहानी कोणत्याही पद्धतीची होता कामा नये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.